रोम रोम भाइयों.
इकडे चालू आहे आमची तुळशीच्या लग्नाची तयारी. मस्त रांगोळी काढली आहे. इकडे राहिली त्रिशू काम वाढवा करून. आम्हाला हिला साडी नेसवायची तुळशीला.
कोणाला?
तुळशीला.
कोणाला?
तुळशीला.
कोणाला? कोणाला साडी?
तुळशीला.
कोणाला साडी नेसवायची?
ही तुळस आहे तिला.
आमचा काना आता उठलाय. तू काय खाल्लं का? तू काय खाल्लं?
नाही, काही दे, काही दे ना, नाही खाल्ली काय?
शाळेतून आले.
काही दे मला.
चल हात धु, ते फुलांच्या हातांचा वास येतो.
या इथं बॉर्डर करू का हे कडेला?
हा, येलो फुलांची करा.
काय फुलं.
तरी साडी काढली आम्ही तुळशीसाठी आणि आता आम्ही तुळशीला नेसवणार आहे.
म्हणून तर भरपूर म्हणले, पण नाही काय घालणार. बाजूला बाजूला. तुझ्या कमरेतून दिसत नाही. म्हणून मिरे असं खोचायला तिला. पदर कोणत्या साईडने? अशा होत्या तुम्ही. इथून सुरुवात आहे, पदर कोणत्या साईडने? असं इकडे तोंड पाहिजे ना, म्हणजे मिरी अशा पुढं ना. तू चालली असती तुळस. पिना लावायला लागते, पिना आणल्या दीदी? माझ्या वरती बॉक्स आहे ना, तो नाही का खिडकीत बॉक्स आहे, ते पिनांचं पाकिट आहे, ते घेऊन ये. चालताना पिना बरं का दीदी. दीदी, दरवाजाच्या मागे ना, मागं का थोडं जास्त मागे. थोडं मोठं तू सरक बाजूला. एका इथे एक पिन लावली ना, सरक बाजूला. हा, तर हा असा डोक्यावरून पदर काढता येतो.
हॅलो गाईस, माहिती लोक, आज आमच्या विशाराचं लग्न आहे. मग चला.
कर बंद कर, तू व्हिडिओ बंद कर.
बघा गाईज, आमची तुळस किती नवरीसारखी मस्त साडी बिडी घातली. आता आम्ही तिला ज्वेलरी टाकणार आहे. मम्मीने छान रांगोळी काढली आहे. छान दिसते ना?
त्रिशा, त्रिशा, जर रांगोळी तुटली मग तुझे.
असं वाटतं रिअल. हा, कसं वाटतंय? भारी केलंय का?
यार ते करा.
कोण तारी विक्रम काळी काळी शरीरे उदांत चित्ते ना धरीचे धीरे चिंतामणी चित्तेने चित्तहारी तुझ शंभो मज कोण तारी. सुखावासुनी सकळे सुखाचे, दुःखावासुनी टाळती जगाचे, देहवासना धरणी करावे तुझ शंभो मज कोण तारी. काहीने भवशून्य होये कथा मी सांगे करुणा कुमारी तुझ शंभो.
तिथे पाय ते खाली दिवा चालू आहे ऋषा. अहो, माझ्या दुपारी डोक्यात आलं पण गणगणित विसरून गेली.
त्याला थोडे थोडे ज्वारीचे अन्न पाहिजे. मिक्स कर ना दोन्ही एकत्र.
हा, ज्वारी नाही, जाऊ दे जसे आता तसे मनोभावे केलं ते महत्वाचं.
एकत्र कर ना दोन्ही ते कलर.
हे जास्त हे होऊन जातं मग.
करायचं
पण पप्पाचं डोकं जास्त चालतं बरं का आपल्यापेक्षा.
हम्म.
करायचं तर प्रामाणिक नीट करायचं.
इकडे ये रे, काय करतं घरात काही समजत नाही मला.
मंगलाष्टक मग
हम्म. करू का चालू? ए, फटाके आणून ठेवायला पाहिजे ते फोडायला.
अन्न फटाकडे आण पिशवी कुठे स्वतः खाली.
विशू, फटाक्यांची पिशवी आण.
थोडं इकडे घे.
हा, सुरू करते. गणनायकं गजमुखं सिद्धिकं. हा, नवरदेव उचलेल बरं का.
पाच फुलं.
फुलांचे पाय छान टाकतात. इथं पाहिजे इकडं.
मोबाईल
मोबाईल सावधान. इकडे इकडे असं टाक, बाप्पावर टाक. हा, टाक बाप्पा. नीट धरा बरं का, दिसू नका देऊ. तुम्हाला उभं करू का आता? त्रिशा, त्रिशा, व्यवस्थित व्यवस्थित. सदा मंगलम. सावधान. काय नवरदेव नका आणू रे.
लग्नात नाही का लहान पोरं रांगोळी. विशू तर एकदम सेम तसंच त्याला पिशवी पिशवी घेऊन. सावधान. आमच्या लग्नाच्या वेळेस मला असंच बोर झालं होतं. किती वेळ मंगलाष्टका करायला जातं मला टाकतो. पाच वेळा आले नाही होते नाही का छोटी असते दम दम. हा, राहू दे ना, थांबा ना.
झालं काय आता?
आता होत आले, होत आले. फटाके घेऊ का मी? दीदी ऐक ना, व्हिडिओ इकडं पण आण, नंतर इकडं पण फटाक्यांची लाईन लावली ना, दाखव.
मम्मी एवढे, मम्मी पाहिजे. मम्मी हे बघ किती.
काय झालं सावधान
हे पाय हे पोरी.
दीदी लागला ना भो.
बाबा, मी असं घेऊ.
नवरदेव पाहू, नवरी कशी पाहू.
हे बाय बाळकृष्ण, नवरी,
हा.
मम्मी आणा फटाके आणा.
तुळस. हा.
बाबा, मला
झालं, झालं.
गाडी लाव ना.
हा
कान्हा, जेवला?
ते पडलं काय?
सुरसुरे होत्या ना.
जेवला?
घ्या सुरसुरी.
चाल येतो, चाल.
घे दीदी इकडे घे.
आपण इकडे येऊन जाऊ, चाल. या बाय, या बाय, या बाय.
पेटव हे हे तुमची हे पेटव.
त्या बाय, त्या बाय, त्या बाय, त्या बाय, त्या बाय, त्या बाय, त्या बाय,
ए बाई, हळू बर का,
ते झाडं पेटव.
त्या बाय, त्या बाय, त्या बाय,
ते मागा ते खडे उडा ते.
हे दोन झाडं पेटव.
ते पेटलं का नाही?
त्या बाय, त्या बाय. ना ना,
दोन कुठे?
त्या वाजते एक
ते बाय, ते बाय.
का नो?
ते बी पेटव वाटतं.
थांब बाप, ते का पेटलं नाही?
हे बाई ग.
ना.
हे बाई इथं.
पेटेल आहे ना, पेटेल आहे ना ते
हे संपलं ना.
पेटील ते याला.
ते पेटेल.
मम्मी, मला.
पण जाऊ नका बरं का, पुढं लागेल की काय.
ते सुरसुरे लांब फेका.
हे नीट पेटव.
हे बाई, तीन चार झाड आहे इथं.
अरे हे हे बी पेटेल नाही.
ते हे संपलं का?
हे बी पेटवायची.
मम्मी, मला.
इथून पेटव ना बाई, इथून पेटत ना. असं धरून ठेवायचं, पेटत. एक
आण बेटा इकडे चल. त्रिशा, त्रिशा.
त्याला काय होतं?
नुसती मला मला करते.
अहो ते येईल ना अंगावर.
एक झाड पण सुरसुऱ्या वाटल्या म्हटलं पण
हे मला दे.
लगेच हे होऊन जातं त्या दिवशी.
मोठी घे ना.
दे इकडे लावून दे. धर धर रे तू, धर, घाबरते तर किती.
तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या घरी तुळशी विवाह संपन्न झाला आहे, अगदी आनंदात जल्लोषात.
सरक.
मंगलाष्टक, फटाके फुटाके. फक्त एवढंच आहे, पाहुण्यांना जेवण नाही आज.
जाऊ दे आता.
हे बाई त्रिशू, त्याच्या डोळ्याचं काम वाजवशील ना.
दाखव.
तर एकदम मंदपदक पोर आहेत हे. वा.